तर मित्रांनो, Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक नवीन विषय घेऊन तुमच्या समवेत आलो आहोत. आता आपण पांडेगावमध्ये आलेलो आहोत आणि या गावचं वैशिष्ट्य म्हणजे अ, नवरात्रीमध्ये नऊ दिवस अ, अ, कोणीही बसत नाही, सर्व उभे असतात. आणि अ, कशा पद्धतीने ही प्रथा सुरू झाली आणि किती वर्षापूर्वीची ही परंपरा आहे, अ, देवस्थानाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव प्रवीण जाधव.
बर.
मी पांडेगावचा रहिवासी असून दोन हजार नऊ सालापासून मी उपवास करतो.
हं.
साधारणतः अंदाजे साडेतीनशेपेक्षा जास्त वर्षाची आमची ही परंपरा आहे. आमच्या घरामध्ये आजोबा, वडील, चुलते यांनी हे उपवास पकडले होते. त्यांच्यानंतर ही आमच्यापर्यंत परंपरा आली. हे जे परंपरागत उपवास आहे, उभ्याचं नवरात्र याला नाव दिलं जातं आणि नऊ दिवस आम्ही घट बसल्यापासून घट उठेपर्यंत उभं राहून उपवास करतो. ही अशी आमची पूर्व परंपरा आलेली आहे.
अ, साधारणतः किती वर्षापूर्वीपासून ही सुरू आली परंपरा?
साडेतीनशेपेक्षा जास्त वर्ष झाले.
बर.
आमच्या आजोबांनी, वडिलांनी ह्या गोष्टी केल्या होत्या, ज्या आमच्यापर्यंत पोहोचल्या आणि आमच्या पुढच्या पिढीला आम्ही तशाच देत आहोत.
अ, एक प्रकारे डेली रुटीन कशा पद्धतीने असते? म्हणजे अ, तुम्ही म्हणाला जसं घरी फार कमी वेळ असते, इथं मंदिरात जास्त वेळ असतं, त्याविषयी काय सांगा?
रुटीन असं असतं की सकाळी पहाटे तीन वाजता गोंधळाची आरती होते. गोंधळाची आरती झाली की उपवास करी घरी जातो, आंघोळ करतो, परत मंदिरात येतो, प्रदक्षिणा मारतो. प्रदक्षिणा मारल्यानंतर पाय मोकळे करण्यासाठी आसपास फिरायला जातो, परत येतो. आल्यानंतर ठीक नऊ वाजता दुपारती निघते. नऊ ते अकरा दोन तास आपली पूर्ण ग्राम प्रदक्षिणा असते. पूर्ण मंदिरामध्ये सगळे गाव आपली पालखी फिरते. आणि त्याच्यानंतर परत आलो की आमचे काही विषय असतात, चर्चा होते. त्याच्यानंतर परत घरी जाऊन कपडे चेंज करतो. व्हाईट ड्रेस असतो आमचा, तो चेंज करतो, परत फराळ करून मंदिरात येतो आणि दिवसभर मग आराम करतो. साधारणतः साडेतीन चार वाजता परत आपण प्रदक्षिणा मारायला बाहेर पडतो, ज्याच्यामध्ये आपल्या पूर्ण मंदिराला पाच प्रदक्षिणा मारल्या जातात. आणि त्याच्यानंतर मग फराळ वगैरे करून पाय मोकळे करण्यासाठी आजूबाजूच्या एरियामध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर परत संध्याकाळी दहा वाजता आपली दुपारची असते. त्याच्यानुसार विविध कार्यक्रम नऊ दिवस ठेवलेले असतात. सांस्कृतिक, कला, क्रीडा कार्यक्रम असे असतात. हे सगळं नियोजन नऊ दिवसाचं केलेलं असतं. अशा प्रकारचा हा डेली रुटीन असतो. त्याच्यानंतर दहा नंतर ज्यावेळेस धूप मंदिरामध्ये येतो त्यावेळेस झोपाळ्यावरती विश्रांती करतो आणि ती विश्रांती परत पहाटे तीन वाजेपर्यंत अशा प्रकारचा हा विषय असतो. जास्तीत जास्त जागायचं, झोप कमी झोपेत जास्तीत जास्त ह्या सगळ्याचा अनुभव सगळा करायचा असतो. अशा प्रकारे
अ, इथं सर्वत्र झोपाळे आपल्याला पाहायला मिळतात, त्याची काय म्हणजे वैशिष्ट्य काय? कारण
झोपाळ्या झोपाळा हा विषय असा आहे की याच्यावरती ज्यावेळेस उपवास करी उभा असतो त्याला रेस्ट घेण्यासाठी असा पाय फोल्ड करून त्याला आराम करण्यासाठी झोपाळ्यावरती ठेवू शकतो.
हां.
एक पाय फोल्ड करायचा आणि अशा प्रकारे पोटावरती आपण इथे झोपू शकतो. एक आराम करण्याचे विश्रांतीचं स्थान म्हणून झोपाळ्याची आम्ही निवड करतो. एक पाय दुखला तर लगेच दुसरा पाय असा वरती ठेवून त्याच्यावरती आम्ही आराम करतो. ऍक्च्युली हे आमचं एक व्रत आहे आणि हे आम्ही जे करतो ते मनापासून जिद्दीने करतो आणि आम्हाला आमच्या काळभैरवनाथाची साथ असते.
हां.
आम्हाला एक आम्ही उपवास धरताना नवस बोललो असतो, तर त्यांनी आम्ही जो ज्यावेळेस मनोभावात सेवा करतो त्यांच्याकडनं ते आम्ही म्हणजे आमच्याकडनं ते करून घेतात, त्यामुळे हे ऑटोमॅटिकली सहज इझी होतं. आणि हे तप आमचं नऊ दिवसाचं, कसे दिवस झाले हे आम्हालाही कळत नाही. फार कडक आणि ह्याचं हे असतं की ह्याच्यामध्ये जर चुकून एखाद्याकडनं काही चूक घडली तर त्याची शिक्षा सुद्धा आम्हाला देवाकडनं तशी भेटते. पाय सुजणे म्हणा, काही झालं, अशा प्रकारचे त्याच्यातनं होतात. पण हे कडक उपवास आम्हाला देवाच्याकडनं एक शक्ती, एनर्जी मिळते, यातून आम्ही सगळेजण तरुण वर्ग जास्तीत जास्त त्याच्यामध्ये सहभागी होऊन आम्ही करतो.
बरं. आता अ, जी अ, पूर्वीची पु पिढी जी ज्या पद्धतीनं अ, ही अ, प्रथा करत होती त्याच पद्धतीने यंग पिढी पण बरेचसे यंग मेंबर बाहेर आहेत, त्याविषयी काय सांगाल? कारण अ, ते सुद्धा प्रथा त्याच अ, जिद्दीनं पाळतायत म्हणावं लागेल.
ॲक्च्युली सांगायचं झालं तर आमच्या घरामध्येच, म्हणजे घरोघरी म्हणतात ना बाळकडू जसं मिळतं, तसं आमच्या घरामध्ये आमच्या नंतरची पिढी जी लहान मुलं आहेत, आज त्यांच्यासमोर आम्ही उपवास धरतोय. आमची उपवासाची परंपरा ते बघतात, त्यांच्या ते ऐकण्यात बोलण्यातून हे आमच्या सगळ्या गोष्टी समजून येतात. आज घर बघायला गेलं तर घरोघरी आमच्याकडे बसता उठता ते सगळेजण उपवास करत असतात, जे लहान मुलं वगैरे आहेत. काय होतं की आज त्यांच्या मनात ह्या सगळ्या गोष्टी, ढोल पालखी किंवा हे सगळे मिरवणूक, हे सगळं त्यांच्या कानात कुठंतरी किंवा घरामध्ये ते ऐकायला भेटतं. मग ती पुढे पुढे जाऊन त्यांनाही वाटतं की असं आपण पण असं काहीतरी करावं, आणि म्हणून ते आमच्या मागोमाग या सगळ्या नियम अटी पाळू करून तरुण वर्ग आमच्यासोबत सगळे सामील.
देवस्थानाविषयी काय सांगाल? कारण अ, मला वाटते बा आपण जिथे उ- आहोत ते भैरवनाथाचं मंदिर.
हो, भैरवनाथाच्या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे पांडवकालीन आहे.
हां.
आमच्या गावामध्ये हे आणि एक हेमाडपंथी मंदिर महादेवाचं, असे दोन मंदिर आहेत. आणि हे फार पूर्वीची ह्याला म्हणजे इतिहास आहे, त्यावेळेसपासून प्राचीन मंदिर आहे.
हं. प्राचीन मंदिर आहे एक. बर.
आणि ग्रामदैवत आमचं इतकं म्हणजे कडक आहे की त्याच्यामध्ये एखाद्याचं चुकलं तर त्याला तिथं त्या ठिकाणी शिक्षा सुद्धा होते. आम्ही असे बरेचसे उदाहरण सुद्धा गावात पाहतो.
बर.
इतकं कडक देवस्थान आमचं आहे.
आणि असे अ, जर समजा एखादा अ, व्यक्ती जर बसलाच तर काय म्हणजे शिक्षा घडते ते ते पण सांगा म्हणजे.
जर चुकून एखाद्याकडनं चूक घडली, समजा त्याच्याकडनं चूक घडली, पाय उचलला गेला, तर त्यांनी स्वतःहून जाऊन मंदिरामध्ये माफी मागायची असते.
हां. हं.
पाच जण त्याला अंगारा लावतात, एक आमची प्रथा आहे.
हं.
पण जर त्याच्यामध्ये सुद्धा न कळत त्याच्याकडनं झालं पण त्यांनी सांगितलं नाही, तर झोपेत असताना किंवा सगळ्यांसमोर चार चौकात असं असताना त्याचा पाय उचलला जातो, म्हणजे सगळ्यांना लक्षात येतं की हा ह्याचा उपवास सुटला, त्याचा एक नवस असतो. या प्रकारे असा तो विषय घडतो.
बर.
किंवा पाय सुचतो, त्याच्यावरून थोडंसं लक्षात यायचं की ह्याचं काहीतरी चुकलेलं आहे, खरकट ओलांडलं झालं, असं काही झालं तर सुजणे पाय, या सगळ्या असे प्रकार घडतात.
बर. एक प्रकारे अ, अ, हे पण मानलं जातं की काही नवस तुम्ही बोललेले ते पण पूर्ण होतात म्हणजे या दरम्यान.
हा, ह्याची ह्याची खात्री अशी की आम्ही जे पण कुठे उभे आहोत यांचे सगळ्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत.
हं.
कुणाचं नवस असेल की एक लग्न व्हावं म्हणून मी धरतोय, कुणाचं मूल व्हावं, कुणाचं काही, जो काही जसा नवस असेल, नोकरी मिळावी, चांगलं शिक्षण व्हावं, काही आर्थिक अडचणीत असतात ते दूर व्हावे, असे प्रत्येकाचा वेगवेगळ्या प्रकारचा नवस असतो. तो नवस कंप्लीट होतोच. हे आमचे पूर्वीपासूनची परंपरेत लोकांकडनं ते आम्ही ऐकलं आणि आम्ही ते अनुभवलं सुद्धा आहे की आम्ही जे बोलतो नवस तो कंप्लीट होतोच.
साधारणतः किती वयो अ, मर्दा असते म्हणजे अ, किती वयापासून अ, हा उपवास धरतात वगैरे असं काय?
असं नाही, पण घरोघरी आम्ही उपवास करतो, पण सरासरी अठरा ते वीस वर्षापासूनचे पुढचे सगळे नवसकरी उभे नवरात्र धरतात.
हां. अच्छा. बर. अ, जी काठी आहे त्याविषयी काय सांगाल? कारण अ, मी पाहतोय अ, सर्वत्र काठी आहे बाहेर.
ही जी ही आमची जी काठी आहे, म्हणजे हा आमचा जो उपवास आहे, हे लक्षात यावं की आमचं उभ्याचं नवरात्र आहे, म्हणून एक निशाणी आहे की काठी सोबत आम्हाला लक्षात राहतं उपवास धरलेला आहे, उभ्याचं नवरात्र, म्हणून आम्ही ती काठी सोबत घेऊन असतो आधारासाठी.
हां. अच्छा. बर. अ, काय होतं काय काही वेळेस आता उभा अ, उपवास म्हटलं की झोप कंट्रोल होत नाही स- संध्याकाळच्या वेळेस, कारण दिवसभर कंटाळलेला असतोय, अ, उपवासा वेळेस अ, फराळ असतोय, जेवण पण प- एवढं म्हणावं असं प्रॉपर नसते. त्याविषयी काय सांगाल? संध्याकाळी कंटाळा आल्यावर अ, काय स्थिती होते, ती मानसिक स्थिती कशा पद्धतीची असते?
नाही, ऍक्च्युली मानसिक स्थिती प्रत्येकाची वातावरण भक्तिमय असतं, त्यामुळे एनर्जी प्रत्येकाकडे असते.
हां.
आणि ज्यावेळेस थोडंसं एनर्जी कमी पडते त्यावेळेस आपण चोपाळ्यावर थोडा वेळ, एक अर्धा तास एक तास जरी रेस्ट घेतली ना तर त्याला ऑटोमॅटिक फ्रेश वाटायला लागतं.
हं. हं. बर.
आणि झोपेचं म्हणाल तर आहारच एवढा गोड आणि ह्याचा असतो किंवा कार्यक्रम हे सगळे असतात, त्यामुळे जागरण ऑटोमॅटिक होतं एकमेकाच्या एकाने. आणि ज्याला कोणाला झोपेचा विषय असेल तो ह्याच्यावर झोपून व्यवस्थित आराम करू शकतो. थोडा वेळ जरी विश्रांती घेतली तरी एनर्जी येते.
बर. आता अ, नऊ दिवस तुम्ही अ, उभा आहे, ती जी प्रथा पाळताय, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक मानसिक समाधान पण मिळतं आणि एक अ, म्हणतात ना ते अ, रूढी परंपरा चालू राहते, त्याविषयी काय सांगताल?
ऍक्च्युली बघायला गेलं तर आमचे हे जे उपवास आहेत हे पारंपरिक पद्धतीने आहेत. दुसरी गोष्ट, आहार जो आहे आमचा तो फळं आणि गोड आहे, तेलकट तिखट नाही. ऍक्च्युली बघायला गेलं तर आपल्या शरीराला सुद्धा त्याचा तेलकट तिखट पदार्थांचा त्रास होतो. तसं आमच्या ह्या परंपरा आम्ही फॉलो करतो. त्याच्यामुळे जसं पंचकर्म करावं लागतं तसं पूर्ण बॉडीचं हिलिंग आतून स्वच्छ होतं, कारण कुठल्याही प्रकारचं तेलकट तिखट खात नाही आणि हे सगळं बॉडी स्वच्छ होते आतून.
हं, हं.
आम्हाला ते मानसिक समाधान असं असतं की आम्ही खूप चांगल्या प्रकारचं म्हणजे तप केल्यानंतर जसं एखाद्याला खूप छान शांत वाटतं तसं ह्या उपवासातून आम्हाला अनुभव प्रत्येकाला वेगवेगळे येतात.
असं काय अनुभव आलाय का वेगळा की अ, खरंच म्हणजे अ, या अ, ज्यावेळेस अ, नवरात्र असते त्यावेळेस अ, उभा वगैरे असताना काय अनुभव आलेत का तुम्हाला, म्हणजे ग्रामस्थांना वगैरे असे?
हा, भरपूर ग्रामस्थांना तसे वेगवेगळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या जणांना अनुभव आलेले आहेत.
बर.
नवस बोलला होता तो अचानक म्हणजे सांगितलं होतं की दहा वर्ष धरतो, तर अगोदरच कंप्लीट झालेला आहे, किंवा असे भरपूर अनुभव प्रत्येकाचे वेगवेगळे तसे आहेत.
हं. बर. अजून पण मेंबर आहेत मित्रांनो अ, पाठीमागे. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, मी जितेंद्र विठ्ठल क्षीरसागर.
बर.
मी गेले दोन हजार सहा वर्षापासून आज तागायत मी धरतोय. आता वीस वर्ष झाली माझं व्यवस्थित नवरात्र चालले.
बर. अ, अ, जो अ, परंपरा अ, जवळपास दादा म्हटले तर साडेतीनशे वर्षापासून चालत आले आणि आज अ, आजची जी पिढी आहे ती अ, एक प्रकारे ती परंपरा चालू ठेवली त्यांनी, त्याविषयी काय सांगाल?
आमचं पूर्वपासून चालतच आलेलं आहे नवरात्र. सुरुवातीला आमच्या काय आजोबांनी धरलं असेल, नंतर वडिलांनी, त्यानंतर माझ्या भावाने धरलं, त्याच्यानंतर मी धरतो.
अ, घरटी मला वाटतं एक दोन एक दोन मेंबर असतातच या परंपरेमध्ये.
असतातच.
एक प्रकारे अ, काय अनुभव, पर्सनल अनुभव काय आला तुम्हाला ज्यावेळेस अ, हे चालू असताना, म्हणजे अ, नवरात्र चालू असताना?
मी असं कुठलं अं, एक नवस म्हणून काही बोललं नव्हतं, एक इच्छेनं धरलं होतं.
हं, हं.
पण नंतर माझी एक घटना घडली. अं, माझी पत्नी आजारी होती, त्यावेळेस मी परत एक नवस बोललो की माझं व्यवस्थित व्हावं ऑपरेशन होते, त्यासाठी मी परत पाच वर्ष धरले.
माणसं म्हणजे हे अ, पाच ते सहा तास पण उभं राहू शकत नाही. अ, चोवीस तास उभं राहणं म्हणजे सोपं नव्हे. त्याविषयी काय सांगाल? कारण एक अ, म्हणतात ना, मग एक मनाचा दृढ निश् निश्चय करावा लागतो आणि तो केलाय संपूर्ण ग्रामस्थांनी सगळ्या. आणि अ, अ, जे देवस्थान आहे, अ, म्हणजे भैरवनाथाचा आशीर्वाद पण आहे नाथसाहेबांचा.
हे आपल्या सुरुवातीला अशी उदाहरणं होती प्रथम की आपल्याला हे जमू शकेल का नाही, पण नंतर झाल्यानंतर ते देवाची एवढी शक्ती असते की आपल्याकडून ते करून घेतात, कारण आपली पूर्ण श्रद्धेनं धरतो.
हं.
फक्त श्रद्धा मनापासून धरली तर काही होऊ शकतं.
मनाशी निश्चय केला तर काहीही करू शकतो. बरं, धन्यवाद. की असते का कसं काय?
हा, ही आमची पालखी.
हां.
पालखीमध्ये ज्यावेळेस आम्ही मंदिरातून बाहेर पडतो तर आमचे देव पालखीमध्ये असतात.
बरं.
या पालखीसोबतच आम्ही सगळे नवरात्री आम्ही पुढे जातो, पाठीमागे आमची पालखी असते.
अच्छा.
म्हणजे थोडक्यात आमचे देव आमच्या सोबतच असतात. ही आमची फार पूर्वीपर्यंतची परंपरा आहे आणि आम्हाला तो भासही जाणवतो की आमच्यासोबत आमचे देव आहेत, कारण एनर्जी येते.
एनर्जी. चला जाऊ.
या आपण आपण पाहूया. अशा प्रकारे आमचे घट असतात. घरोघरी माळ टाकली जाते. अशा प्रकारे फुलांचे माळ प्रत्येकजण करून इकडे टाकतो आणि आमचा हा देवांचा नऊ दिवसाचं हे उभ्यातलं रूप असतं. नॉर्मली जे आहे ते खालचे बघायला भेटते चेहरे तुम्हाला, आणि उभ्याचा हा जो हे आहे तो नऊ दिवस आमचा अशा प्रकारे देवाचं रूप असते. हे आमचे गावचे पुजारी आहेत. नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, त्यांचे पण जरा एक दोन मिनटं जाणून घेऊयात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बरेच वर्षाची परंपरा आहे, त्या परंपरेविषयी काय सांगाल? आणि आजकालची यंग पिढी आहे ती पण अ, परंपरा जपते, त्याविषयी काय सांगाल?
आमच्या साडेतीनशे वर्षापासून ही परंपरा चालत आली आणि आत्ताची तरुण पिढी आहे त्यांच्यापेक्षा उलट जास्त मार्गदर्शन, त्यांच्यापेक्षा जास्त मार्गदर्शन आणि चांगलं उत्सव साजरा करते.
बर.
आणि हे देवस्थान आमचं भैरवनाथाचं जागृत आहे. आपण जे देवाला नवस बोलतो ते पावतो, आपली इच्छा पूर्ती होती. नऊ दिवस हे उभं राहायचं, आपला नवस फेडायचा, गोड खिचडी खायची, तेल तिखट मीठ काही खायचं नाही.
आणि फळफळावं खायचं. आणि आराम करायचं म्हणलं तर छातीचा भाग त्या चोकळ्यावर टेकून एक पाय जमिनीवर ठेवायचा आणि असा आराम घ्यायचा. आणि परत आपलं म्हाताऱ्या माणसागत हातात काठी घेऊन रस्त्यानं अगदी सावकाश चालायचं. असा हा नवस फेडायचा उपासाची पद्धत आहे. आणि आमचं देवस्थान जागृत आहे, नवसाला पावणारे देवस्थान. का
माहिती. अ, बाबा, अ, नऊ दिवस कंटिन्युअस चोवीस तास उभं राहायचं सोपं नाही, त्याविषयी काय सांगाल? एक अ, म्हणतात ना, ते एक ताकद येते देवाकडून.
आपल्याला एकदा आपण गाठीखाली नवस केला आणि उपास धरला की देवानंच त्याचं संरक्षण करतो, देव त्याला ताकद देतो. म्हणून भावी त्यानं से सेवा देवाची केली, उभं राहायचा उपास धरला तर त्याला काही वाटत नाही. आपण उभं राहिलो का खाली बसलोय, तर अगदी व्यवस्थित त्याचे नऊ दिवस उभं राहतो आणि त्याला काही अडचण येत नाही.
बर.
देवाची भक्ती मनोभावे केल्यावर ते फळ मिळतं.
या अ, देवस्थानाविषयी काय सांगाल? कारण एक जागृत देवस्थान आहे, मगाशी तुम्ही म्हणाला अ, प्राचीन अ, काळापासून चालू आल- असलेलं हे देवस्थान आहे.
हां, आमच्या ह्या देवस्थानाला बीड जिल्ह्यापासून बा अगदी महाराष्ट्राबाहेरच्या माणसांनी सुद्धा इथे येऊन गाठीखाली नवस केले. बाबा मला मुलबाळ होऊ द्या, मला नोकरी लागू द्या, मला जमीन जुमला मिळू द्या. सगळ्यांच्या त्या इच्छा देवस्थानांच्या नवस केल्यावर पूर्ण के झाल्या.
बर.
आणि त्यांना ते आमच्या देव देवाचा म्हणजे प्रसन्न झाला, त्यांना आशीर्वाद मिळाला.
हं. बर. अ, जर समजा एखाद्याकडून चूक झाली किंवा काय झालं तर काय श- शिक्षा घडते नेमकी?
ह्या देवस्थानाचं कडक आहे.
हां.
जर समजा एखाद्या उपवासवाल्याकडून नवरत्कार्याकडून चुकाशिवत झाली, खटखट वलाडलं तर त्याचं पाय सुजणार, त्याला चक्कर येऊन खाली पडणार. आणि जर समजा तो जर बाहेर जाऊन कुठं ते फसला आणि कबूल झाला नाही की बाबा मी खाली बसलोय, तर देव त्याला माणसात अगदी फिरवून खाली बसवणार, शासन देणार आणि मग त्याला गाठीखाली यायचं आणि त्यांना माफी मागायची.
हं, हं. हं.
तेव्हा मग त्याला तिथनं पुढचे उपवास सुरळीत चालतात, काही अडचण येत नाही. खोटं बोललेलं ह्या देवाला खपत नाही.
काय असेल ते खरं.
काय असेल, फसला किंवा फसला, विटाळ झाला, काय झालं, ते इथं गाठीखाली आमच्या यायचं, त्याला अंगारा लावायचा आणि मग त्यातनं पुढचं राहिलेलं उपवास पूर्ण करायचं.
हं.
पण असे जागृत स्थान आहे.
अ, मित्रांनो, हे होते अ, देवस्थानाचे पुजारी. दादा, नाव सांगा तुमचं पुन्हा एकदा.
मी अरुण नरहर शेंडे हे माझं नाव.
बर. बर. धन्यवाद दादा. मित्रांनो, अ, अजून पांडेगावचे ग्रामस्थ आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
ना- नाव सांगा तुमचं पहिले.
संदीप अरुण शेंडे, मी काळभैरवनाथ देवस्थानचा पुजारी.
बर. बर.
काय सांगाल, अ, बरेच वर्षाची परंपरा ही चालत आली आणि आज अ, ती सुरूच आहे परंपरा.
आम्ही बघतोय असं ही परंपरा साडेतीनशे वर्षापूर्वी चालू झालेली आहे. लहानपणापासून आम्ही ह्या ह्याच्यातच आहे. पण उभ्याचे नवरात्र नऊ दिवसाचं जे चालू होतं, तिथनं जे उपास चालू होतात ते उभं राहून सर्व करावं लागतं. खा एका पायावर झोपायचा, आराम करायचा म्हटलं तरी चोपाळ्यावर पाटान हे टेकायचं, छाती टेकायची आणि पाय जमिनीला कंटिन्यू टच पाहिजे.
हम्म.
फराळामध्ये म्हणाल तर फराळामध्ये तेल, तिखट, मीठ वर्ज्य आहे. तुम्ही फक्त फळफळाव खाऊ शकता. खिचडी खायची म्हणलं तरी गोड पद्धतीने खातली खाल्ली जाते. आणि बाहेर फिरायचं म्हणलं तर तुमचे दिनकर्म दिवसभर इथं गाभाऱ्यातच, शक्यतो देवळाच्या एरियातच राहायचं. फराळापुरतं पंधरा वीस मिनटं घरी जायचं, फराळ झाला की परत देवाच्या एरियामध्ये यायचं.
बर.
असा आमचा दररोजचा नित्यक्रम. सकाळी दुपारती दहा वाजता निघतं, संध्याकाळी दहा वाजता निघतं.
हम्म.
दिवसभर नवरात्री देवाच्या एरियामध्येच असतात.
एक अ, इथे समोर आपण अ, अ, गट ब- ब- बसलेले पाहतो, त्याविषयी काय सांगाल?
हे तुम्हाला गटाबद्दल सांगतो जरा. ह्या गटावर आमच्या गावाची पेरणीची ही समजते. हे गावाची एक प्रकारची शिवला म्हणजे चारी बाजूच्या दिशा आहे आणि ह्याच्यावर आपल्या गावात पीक कसं येणार आहे ते समजतं.
अच्छा. हम्म.
ही पूर्व दिशा.
बर.
त्या पूर्व दिशेला यंदा गव्हाचं म्हणजे जे पीक येतंय ते जोमदार दिसतंय.
हम्म, हम्म, हम्म.
ही पश्चिम दिशा.
हम्म.
त्या पश्चिम दिशेला जरा जरा थोडंसं पातळ दिसतंय.
हम्म. कमी हा.
ह्या ही जी दक्षिण दिशा आहे त्याला बी जरा थोडंसं कमी दाखवतोय आणि उत्तर दिशेला थोडंसं जास्त प्रमाणात दाखवतोय.
हम्म.
ह्याच्यावर आमच्या गावाची जी पेरणी होणार आहे ते समजते की बाबा गावात उत्पन्न कसं निघणार आहे किंवा पेरण्या कशा आल्यानंतर उगवण क्षमता कशी राहणार आहे. पूर्ण गावाचा आराखडा ह्याच्यावर कळतो. हे आमच्या चारी पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या दिशा आहेत. ह्यातनंतर ह्याच्यानंतर आपल्या पेरण्या चालू होतात.
म्हणजे एक प्रकारे कशा पद्धतीने पीक उगवल ते.
पीक उगवल ही नाथसाहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला इथंच समजते ते.
धन्यवाद.
ओके.
मित्रांनो, आपण आता अ, भैरवनाथ मंदिराच्या अ, बाहेर आहोत आणि अ, या अ, पांडेगावचे ग्रामस्थ सर्व इथे उपलब्ध आहेत आणि अ, त्यांच्याकडून अजून माहिती जाणून घेऊयात.
चांग भले.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार. भरत कृष्णराव गोळे.
बर.
या पांडेगावचा रहिवासी असून आपण अ, जे चॅनलद्वारे आमच्या नवरात्र उत्सव मंडळाची जी प्रसिद्धीसाठी तुम्ही इथं आलात त्याबद्दल चांगभले ग्रुप चॅनलचं मी प्रथमतः आभारी आहे. ह्या नवरात्रोत्सव मंडळामध्ये आमचा हा उत्सव फार तुम्ही कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवला त्याबद्दल प्रथमतः मी चॅनलवाल्यांचं पुनश्च हार्दिक अभिनंदन करतो. हे आमचा उत्सव फार अलौकिक आहे. अलौकिक म्हणायचं असं की आज तीनशे साडेतीनशे वर्षाची ही परंपरा आहे आणि ती ही परंपरा आजही त्याच पद्धतीनं त्याच चालीरीतीनं चालू आहे. ही साडेतीनशे वर्षाची परंपरा मानण्याचं कारण असं की आमच्या गावामध्ये किंवा आमच्या वयस्कर व वडिलांना असो आजोबांना असो आम्ही विचारलं त्यावेळेला आम्हाला सर्वांनी हे सांगितलं की हे आमच्या मागच्या पिढीनं चालवलं तेच आम्ही पुढं चालवतोय. त्यामुळं जशी जशी तरुण पिढी तयार होईल, आजही तरुण मित्रमंडळींचा तरुण मुलांचा फार मोठ्या संख्येनं सहभाग आहे. ह्या उत्सव असा नावलौकिकाचा आहे का हा उपवास फार वेगळ्या पद्धतीने केला जातो की नऊ दिवस उभं राहायचं, कसलंही पाटाणीचा भाग टेकायचा नाही, भरभर चालायचं नाही, कुठेही बसायचं नाही आणि सगळा नित्यक्रम जो असेल तो उभ्यानं करायचा. फराळ असेल किंवा तुमचे जे सगळे विधी, जे संपूर्ण विधी हे सर्व उभ्याने करायचे असतात. सकाळी नऊ वाजता धूपारती निघते. धूपारती निघाल्यानंतर आमची दुपारती गावातून फिरते, सगळ्या मंदिरामध्ये आरती होते आणि ते नंतर ते परत मंदिरामध्ये येतात. नंतर संध्याकाळी परत धूपारती होती. अशी धूपारती दोन वेळा होते. गावामध्ये संपूर्ण फिरायचं आणि धूपारती करायची. अशा पद्धतीने हे नवरात्र घटस्थापनेपासून घट उठेपर्यंत म्हणजे नवमीपर्यंत हे असंच नवरात्र चालू असतं. नवरात्र ज्यावेळेला आमचं चालू होतं त्यावेळेला आमच्या घरची मंडळीसुद्धा बायका माणसं असतील किंवा काय सर्व कटाक्षानं गावात फार मोठी स्वच्छता असते आणि सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माचे इथे माणसं नवरात्र धरतात. अशी ही परंपरा आगळी वेगळी आगळी वेगळी म्हणण्याचं कारण की उभ्याचं नवरात्र जरी सगळीकडे असलं तरी आमचं उपवास हा फार कडक असतो. तिखट मीठ वर्ज्य केलं जातं, म्हणजे तिखट मीठ कसलंही चालत नाही, गोड खायचं आणि फळफळावर खायचं. त्यामुळं हा आगळा वेगळा परंपरा आमची जी पूर्वजांपासून चालत आली तीही आजही तरुण पिढी चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या रीतीने चालवत आहेत. अशी परंपरा ही चालवण्याचं किंवा या लोकांच्या म्हणण्यात येतो की नऊ दिवस उभं राहायचं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही किंवा त्याच्यात काहीतरी हे असेल, पण असं काही नाही आहे की आमचे जो नवरातकरी असेल, ज्याच्या हातात काठी तो नवरातकरी. आज पंच्याण्णव नवरातकरी आहेत आणि हे संपूर्ण नवरातकरी त्याच पद्धतीनं त्याच कटाक्षानं नवरात्र पाळतात आणि ह्या उपासाची परंपरा कायमस्वरूपी अशीच इथून पुढं चालू राहणार. ही परंपरा आमची आमच्या काळ भैरवनाथाचे हे जागृत देवस्थान आहे. जागृत देवस्थान म्हणण्याचं कारण असं की बाहेरचे लोक जे येतात नवस बोलतात, नवस बोलल्यानंतर तो नवस त्याने पाच नवरात्रे पाच नवरात्र बोलली, तीन बोलली तर ते एक सोडवण म्हणून सहा करायचे असतात. तर ते नवरात्र ज्यावेळेला तो धरतो त्यावेळेला त्याच्या इच्छा कामना सर्व सर्व पूर्ण होतात. असे आमच्याकडे माझ्या काळातील उदाहरण आहेत की मुलांसाठी नवरात्र धरलं, परंतु पहिल्याच वर्षी त्यानं काठी हातात धरल्या धरल्या त्याच वर्षी त्याला मुलगा झाला. म्हणजे अशी ही परंपरा आमची, म्हणजे जे काळ भैरवनाथ.
मनोकामना.
पूर्ण होत.
देवस्थान आहे ते फार मोठं जागृत देवस्थान आहे आणि ही परंपरा आमची कायमस्वरूपी अशी जागृत देव देवस्थान असल्यामुळं हे अशीच चालणार आणि अशीच सद्बुद्धी सर्वांना नाथसाहेब देणार. ही परंपरा आमची कायमस्वरूपी अशीच चालणार. धन्यवाद.